दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी, कणबस आणि शिरवळ परिसरामध्ये असलेल्या शिरवळ धुबधुबी प्रकल्पामध्ये गेल्या महिनाभरापासून उजनीचं पाणी सोडण्यात आलं. त्या पाण्याने धुबधुबी 100% भरून ओव्हरफ्लो झाला आहे. सोमवारी सायंकाळी धुबधुबी सांडव्याच्या ठिकाणी आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं. सुमारे 25 वर्षापूर्वी शिरवळ धुबधुबी प्रकल्प साकारला. यासाठी 400 हेक्टर जमीन अधिग्रहण करण्यात आली. पावसाच्या पाण्यावर केवळ 4-5 वेळा तलाव भरला. आजूबाजूच्या 5 ते 6 गावांसाठी या प्रकल्पाचा खूप महत्त्वपूर्ण फायदा झाला. पाणी पुरवठा देखील या प्रकल्पावरच आहे. त्यामुळं शेतकरी बांधव तसंच नागरिकांची धुबधुबी भरून देण्याची मोठी मागणी होती. त्यानुसार आमदार सुभाष देशमुख यांनी तलाव पूर्ण भरून देण्यासाठी जून महिन्यापासून प्रयत्न सुरू केले. त्यानुसार रामपूर आणि हणमगाव तलाव भरले. हणमगाव तलाव ओव्हरफ्लो झाल्यानंतर हे पाणी शिरवळ तलावात पोहोचलं. त्यानुसार शिरवळ धुबधुबी भरून ओव्हरफ्लो झाला आहे. आता येथील शेतकऱ्यांनी पाण्याची चिंता करू नये. आपण या भागाच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं. उजनीचं पाणी धुबधुबीमध्ये सोडल्यानं राजशेखर शिवदारे आणि मल्लिकार्जुन पाटील यांनी आमदार सुभाष देशमुख यांचे आभार मानले. या जलपूजन कार्यक्रमाप्रसंगी शिरवळ मठाचे सोमनिंग महाराज, स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, काँग्रेसचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, बाजार समितीचे संचालक रामप्पा चिवडशेट्टी, हनुमंत कुलकर्णी, यतीन शहा, शिरवळचे सरपंच शरणाप्पा गोडनवरू, इंगळगीचे सरपंच विनोद बनसोडे, सोसायटीचे चेअरमन शिलीसिद्ध कोटे, काशीनाथ तद्देवाडी, शिरवळचे उपसरपंच बसवराज पाटील, बिलेणी पुजारी, इंगळगीचे राहुल वंजारे यांसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.